Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
दौंड तालुक्यातील देऊळगाव गाडा ते विठ्ठलवाडी माळवाडी या रस्त्याचं काम मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत सुरू आहे. महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास अर्थसहाय्यातून सुमारे तीनशे तीस लाख रुपये किमतीचे संपूर्ण काम असून पाच वर्ष देखभाल दुरुस्तीसाठी जवळपास चोवीस लाख रुपये खर्च नियोजित करण्यात आला आहे. या रस्त्याचं काम मे नागेश्वर कन्स्ट्रक्शन पाटस यांना देण्यात आलंय. रस्त्याच्या कामाची सुरुवात ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सुरू करणं आणि काम पूर्ण करण्याची अंतिम तारीख ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. विठ्ठलवाडी येथील स्थानिक रहिवासी संकेत बारवकर यांनी देऊळगाव गाडा आणि विठ्ठलवाडी माळवाडी या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप केलाय. सिमेंट रस्ता तयार केल्यानंतर त्यावर दोन दिवस पाणी मारले नाही. दोन दिवसानंतर पाण्याचा टँकर या रस्त्यावर पाणी मारण्यासाठी आणला आणि त्यामुळे रस्त्याला भेगा पडल्यात. विठ्ठलवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसमोर जवळपास चाळीस ते पन्नास फूट लांबीच्या भेगा पडल्यात. या रस्त्यावरून भविष्यात शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर, जेसीबी, मालवाहू वाहने जाणार आहेत. रस्ता निकृष्ट असल्यानं वर्षभर देखील रस्ता टिकणार नाही. त्यामुळे या रस्त्याला डागडुजी दुरुस्ती न करता पुन्हा नव्यानं रस्ता तयार करावा अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत. याबाबत मे नागेश्वर कन्स्ट्रक्शन ठेकेदार नागेश बोबडे यांना विचारणा केली असता मला नका विचारू, गायकवाड यांना विचारा असं म्हणत उडवाउडवीची उत्तरे दिली आहे.
मी संकेत बारवकर, मी विठ्ठलवाडी येथील रहिवासी आहे. आपल्या इथं या बेटपाटी ते माळवाडी ह्या रस्त्याचं काम तब्बल सहा महिने झालं काम चालू आहे. सहा महिन्यापासून काम काही म्हणावं अशा गतीने होत नाही. तर आता इथं आठवडा झालं इथं कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे ठेकेदारांनी आणि अजून त्याच्यावर कुठं पोतीच काढली नाही तोपर्यंत त्या रस्त्याला सगळं तडं गेलेले आहेत. चाळीस ते पन्नास पन्नास फुटापर्यंत तडं गेलेले आहेत ह्या रस्त्याला. ह्याच्या संदर्भात ठेकेदाराला विचारणा केली तर ती म्हणतात यर निघतोय रस्त्याचा खालनं. आणि काम म्हणजे सगळं काम जेवढा कॉन्क्रिटीकरण रस्ता झाला आहे त्याला अजून पाणीच मारायचं काम चालू आहे तोपर्यंत त्या रस्त्याला चिरा पडलेल्या आहेत. ह्या रस्त्यावरनं पुढं अवजड वाहने जाणार आहेत, ऊसाचे ट्रॅक्टर या अशी जर वाहनं गेली तर दोन वर्षात हा रस्ता टिकल का? ह्याच्यावर काय ती प्रशासनाने योग्य ती कारवाई केली पाहिजे. आणि हे एक तर हे काम दुरुस्त किंवा आमची ग्रामस्थांची अशी मागणी आहे की हा रस्ताच काढून न्या आणि आम्हाला इथं डांबरीकरण करून द्या, हे कॉन्क्रिटीकरण नको आहे आम्हाला इथं.
रॉयल मीडियासाठी दौंड प्रतिनिधी. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.